राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा भरपाई 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली असून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडून ही माहिती समोर आलेली आहे. 3900 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत देशभरामधील 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3900 कोटी रुपयांची थकीत भरपाई सोमवारी दिनांक 11 रोजी वितरित करण्यात आलेली आहे. तसेच उर्वरित 7500 कोटी रुपयांची रक्कम लवकरच वितरित करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम जमा झाली का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कापूस लागवड घटली 2.5 लाख हेक्टरने, केवळ 6 जिल्ह्यांमध्ये लागवडीची सरासरी ओलांडण्यात आली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्यात आलेली असून 1 जानेवारी 2025 पासूनची थकबाकी सुद्धा मिळणार. तेल्हारा परिसरातील नाल्याच्या पुरामध्ये वाहून गेलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाकरता मदत जाहीर करण्यात आली. आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या हस्ते धनादेश वितरित करण्यात आला. राज्यामध्ये ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे, मात्र नेटवर्कचा खोळंबा, OTP सुद्धा गायब. तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी हैराण झाले. नोंद न झाल्यास अनुदान तसेच विमा व अर्थसहाय्य धोक्यामध्ये येणार. राजे रघुजी भोसले यांची तलवार राज्य सरकारच्या ताब्यामध्ये देण्यात आली. 18 ऑगस्टला तलवारीसह मंत्री शेलार मुंबईमध्ये दाखल होणार. 12,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 9 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये आमदार रणधीर सावरकर यांच्याकडून माहिती. सरकारमधून कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उद्धव सेनेचे जनाक्रोश आंदोलन, जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. चिखली तालुक्यामध्ये अतिवृष्टी हुमणी अडीमुळे 5757 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून अतिवृष्टीचा सोयाबीन, मका तसेच भाजीपाला पिकांना मोठा फटका बसलेला आहे. शेतकरी दाम्पत्याची जमीन ताब्यामध्ये घेतल्याने संताप व्यक्त, नागरिकांचा तहसील कार्यालयावरती मोर्चा. 180 बेघर कुटुंबाच्या घरकुलाचा प्रश्न मार्गी लागलेला असून शासकीय जमीन मंजूर करण्यात आलेली आहे. नांदुरा परिसरामध्ये बीडीओकडे सोपवले अटी व पालनाची जबाबदारी. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारामध्ये दर वाढले. हंगाम संपता सोयाबीनची भाववाढ झाली. दर प्रति क्विंटल 4800 रुपये, फायदा मात्र व्यापाऱ्यांनाच. किसान सन्मानचा 20वा हप्ता आला, मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये 7000 शेतकऱ्यांना नाही मिळाला. eKYC व आधार सीडिंग प्रलंबित असल्यामुळे हप्ता वितरण थांबलेले आहे. eKYC करण्याचे सुद्धा आवाहन करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना PM किसानचा 20वा हप्ता मिळाला नाही, त्यांना नमो किसानचा पुढील येणारा हप्ता म्हणजे 7वा हप्ता सुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. पांढरदेवच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, तालुका काँग्रेसचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन.
अनुदानासाठी नुकसानीचे पंचनामे सरकारला पाठवा, आमदार महालेंनी दिले प्रशासनाला निर्देश. निधीवरून सरपंचाचा असहकार, वृक्षारोपण मोहीम अडचणीमध्ये. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान 2.45 लाख वृक्ष लागवडीसाठी निधी कोण देणार? 9 कॅरेटमध्ये सोन्याचा दागिना हॉलमार्कसह 40,000मध्ये देखना. सोने चांदी खरेदीसाठी बाजारामध्ये गर्दी उसळली. आता सर्वसामान्याची हौस स्वस्तामध्ये पूर्ण करता येणार. सद्यस्थितीमध्ये सोने चांदीचे दर काय आहेत आपण जाणून घेऊया. सोने हे 1 लाख रुपये GST सोडून आहे, तर चांदी 1,15,000 GST सोडून. छत्रपती संभाजीनगरमध्ये 27,000 मालमत्ताधारकांना 95% व्याजमाफीचा लाभ. महिनाभरामध्ये 46 कोटींचा निधी प्राप्त झालेला असून 16 ऑगस्ट नंतर 75% व्याजमाफी होणार. लाभार्थ्यांना अनुदानावरती मिनी ट्रॅक्टर, पण निधीचा गीरच अटकला. 100% अनुदान, 20 ऑगस्टपर्यंत अर्जासाठी मुदत देण्यात आली. जेलमध्ये गांजा फुका, मोबाईलवरती बोला. बीड शहरामध्ये महिनाभरात 3 घटना घडल्या. बाहेरून आत मोबाईल, गांजा जात असल्याने सुरक्षेचा प्रश्न आला एनीवरती. 19,000 पेन्शनधारकांचा सणावारामध्ये गोडवा वाढणार. ऑगस्टच्या पगारामध्ये जानेवारी ते जुलैचा फरकही मिळणार. आष्टी परिसरामध्ये पशुधन पर्यवेक्षकांकडून गुरांच्या उपचारासाठी पैसे घेतले जात असल्याची शेतकऱ्यांची तक्रार. मुद्रा योजनेमधील तब्बल 23,000 व्यावसायिकांचे कर्ज NPAत. केंद्राच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये वाताहत झालेले असून 95 कोटी रुपयांचे कर्ज थकले. हिंगोली जिल्ह्यामध्ये खुद्द जिल्हाधिकाऱ्यांचेच निवासस्थान असुरक्षित असून चंदनाचे झाड गेले चोरीला. इसापूर धरणाचे 2 गेट उघडले, पाण्याचा विसर्ग वाढला. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. इसापूर धरणामध्ये सद्यस्थितीत 93.92% जलसाठा उपलब्ध आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता पीक विमा काढण्यासाठी शेवटचे 2 दिवस उरलेले आहे, त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपला पीक विमा उतरवून घ्या. नेते गप्प, योजना ठप्प, गावेसुद्धा कोरडी, याला जबाबदार तरी कोण? जालना जिल्ह्यामध्ये 745 पैकी 258 योजना पूर्ण झालेल्या आहेत. 104 कोटी रुपये मिळाले तरच जलजीवन योजनेस बूस्टर मिळणार. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारामध्ये दर वाढलेले असून सध्या सोयाबीनला मिळतोय 4000 ते 4800 रुपयांपर्यंत भाव. चक्री भुंग्यामुळे सोयाबीनच्या उत्पादनावरती होणार परिणाम. सोयाबीनवरती किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. मार्गदर्शनाची गरज. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, तसेच आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन शासनाने हे 8,000 रुपयाने खरेदी करावे, यासह शेतकऱ्यांची तातडीने सरसकट कर्जमाफी करावी, अशा प्रकारच्या विविध मागण्या शेतकरी वर्गातून केल्या जात आहे. लाडक्या बहिणींनी हिरावला गरजूंच्या शिवभोजनाचा घास. नांदेड जिल्ह्यातील 61 शिवभोजन केंद्रांचे तब्बल 6 महिन्यांपासून अनुदान रखडले. आता तुम्हाला सहजपणे करता येईल बिलावरील नावामध्ये बदल. ऑनलाईन पोर्टलवरती अर्ज दाखल करून पूर्ण करा नाव बदलाची प्रक्रिया.
कृष्णा मराठवाड्याचे 90% काम पूर्ण झालेले असून लवकरच आणू पाणी, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आश्वासन. गट अ गट ब ची विभागीय चौकशी आता कंत्राटी अधिकाऱ्यांकडे सोपवली जाणार. अमरावती जिल्ह्यामध्ये राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय, 1 सप्टेंबरपासून अंमलबजावणी होणार. 15 दिवसांपासून पाऊस बेपत्ता, पीक नियोजन बिघडले. जाम लोहारा परिसरामध्ये महावितरणाने वाढवली चिंता, शेतकऱ्यांची रात्रीऐवजी दिवसाची वीज मागणी. सावधान, शेतामधील मोटारपंप जात आहेत चोरीला, शेतकऱ्यांचे होतंय मोठे नुकसान. नागभीड परिसरामध्ये मोटरपंप चोरीचा प्रश्न आता पुन्हा ऐनीवरती. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, मग करा लवकर ही प्रक्रिया. नोंदणी नसेल तर मिळणार नाही नुकसान भरपाई. तुम्ही तुमची PUC केले का? शुल्कामध्ये होणार बदल, वाहनधारकांना बसणार फटका, लवकरच होणार नवीन शुल्क लागू. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे 5.38 कोटी रुपये आले. शेतकऱ्यांनो, मेसेज पाहिला का? वर्षभराची प्रतीक्षा आता संपली. पोळा सणापूर्वीच रक्कम आल्याने मोठा दिलासा. कबुतरांमुळे 60 प्रकारचे आजार, दाणे घालाल तर पिंजऱ्यामध्ये जाल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये वैयक्तिकरित्या कबूतर पालन, कुटुंबातील सदस्यांना होऊ शकतो गंभीर आजार. गोंदिया जिल्ह्यामध्ये तब्बल 8460 शेतकऱ्यांचा बोनस अडला. संस्थांनी हुंड्या जमा न केल्यामुळे अडचणी निर्माण, शेतकऱ्यांना करावी लागते प्रतीक्षा. सावधान, गोंदिया जिल्ह्यामध्ये मलेरिया पसरतोय पाय, रुग्ण वाढले. जुलै महिन्यामध्ये तब्बल 82 रुग्ण, डासांच्या प्रादुर्भावाने जिल्हावासी हैराण. आता फक्त पासवर्ड टाकून लॉग इन करा आणि तुमचे वीज बिल तुम्हीच पहा. ग्राहकांना महावितरणाचे वीज बिल डाउनलोड करण्यासाठी आता लॉग इन अनिवार्य. कृषी संजीवनी प्रकल्पाच्या योजना थेट जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करा, राजकुमार बडोले यांची सूचना. कृषी विभागाची आढावा बैठक संपन्न. शेतकरी तसेच शेतमजुरांच्या मागण्या त्वरित मार्गी लावा, तालुका काँग्रेस कमिटीची मागणी, तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. भक्तीच्या थाटाला बाप्पाच्या उंचीला यंदा बंधन नाहीच. तलावामध्ये मात्र विसर्जनावरती बंदी घातलेली आहे. घरगुती प्रतिमासुद्धा उंचीच्या मर्यादेतून बाहेर. 10 तालुक्यांमधील रोजगार हमी योजनेच्या कामावरती धडकली विधिमंडळ समिती. 9 आमदारांचा समावेश, लाभार्थ्यांकडून योजनेबाबत जाणून घेतल्या अडचणी. गोरगरिबांना मिळणारा आनंदाचा शिधा बंद झालेला असून लाडक्या बहिणींसाठी निधी वळवल्याचा परिणाम. 1000 हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले. पुसद परिसरामध्ये 2 आठवड्यापासून दडी मारून बसलेल्या मान्सूनच्या पावसाने जोरदार हजेरी लावत मेघगर्जनेसह पुसद तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळला. आवास योजना निधीअभावी रखडली. सडोली भागामध्ये 700पेक्षा अधिक घरकुलांचे बांधकाम अद्यापसुद्धा अपूर्ण असून करवीरमधील लाभार्थी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये. फक्त थकीत FRP द्या, आम्हाला व्याज नको, शेतकऱ्यांच्या मागणीनंतर अथर्व प्रशासन सकारात्मक. खत विक्रीस नाही तरी सुद्धा 12 दुकानांचे परवाने रद्द करण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कृषी विभागाचा भोंगळ कारभार, विक्री केंद्र चालक कारवाईने हैराण.
वाळू उपसा न थांबवल्यास तीव्र आंदोलनाची तयारी सुरू. तळाशील ग्रामस्थ आक्रमक झालेले असून वाळू उपशाचा तो स्पॉट बंद करा, ऐश्वर्या काळुशेची मागणी. जत पूर्व भागामध्ये बोर नदीपात्रातील सिमेंट बंधारे पावसामुळे ओसांडले. पावसाची समाधानकारक हजेरी. संख येथील मध्यम प्रकल्पामध्ये पाणी पोहोचले. पावसाने दडी मारल्यामुळे यावल तालुक्यामध्ये चिंता व्यक्त. हातची पिके वाया जाण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती. पाचोरा तालुक्यामध्ये सातबाऱ्यावरती नाव तरीसुद्धा निघेना फार्मर ID. अनेक शेतकरी अद्यापसुद्धा ओळख क्रमांकापासून लांबच, कृषी विभागाच्या विविध योजनांपासून वंचित. जळगाव जिल्ह्यामध्ये 92,000वर लाडक्या बहिणींची होणार पडताळणी. अनेकींचा लाभ येणार संकटामध्ये. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी होणार सर्वेक्षण. एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त लाभार्थींवरती गृहकलहाचे संकट. पाचोऱ्यामध्ये पशुधनाचे आरोग्य रामभरोसे. तालुक्यातील 90,500 जनावरे, 1 लाखपेक्षा अधिक कोंबड्यांच्या उपचारासाठी केवळ 3 पशुधन अधिकारी. अहिल्यानगर परिसरामध्ये पावसाचे पुनरागमन झालेले असून 2 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गुणवडीतील पाझर तलाव ओव्हरफ्लो झाले असून 900 हेक्टर क्षेत्र येणार ओलिताखाली. ग्रामस्थांकडून जलपूजन. सलग तिसऱ्या वर्षी तलाव भरल्यामुळे शेतकरी वर्ग समाधानी. पारंपरिक पिके झाली कालबाह्य. नगदी पिकांकडे शेतकऱ्यांचा ओढा. सर्वाधिक सोयाबीनचा पेरा. ज्वारीकडेही कल. उत्पादन व भावाची चिंता. शेतकऱ्यांना लिंकिंगची सक्ती केल्यास परवाने रद्द होणार. कृषी विभागाचा खत कंपन्यांना इशारा. कृषी विभागाकडे तक्रार करण्याचे करण्यात आले आवाहन. गोदापात्रामध्ये शेतकऱ्यांचे 3 तास जलसमाधी आंदोलन. जिल्हाधिकाऱ्यांसोबत लवकरच बैठक संपन्न होणार. जलसमाधी आंदोलन स्थगित करण्यात आले. पिंपळगाव रेणुकाई परिसरामध्ये मिरची तोडण्यासाठी मजूर मिळेना. साहेब बिबट्या पकडा हो, शेतकऱ्यांची तारांबळ. वन विभागाला बिबट्याची हुलकावणी. 34,000 लाभार्थींचे स्वस्त धान्य बंद होणार. नाशिक जिल्ह्यामध्ये पुरवठा विभागाकडून रेशन दुकानदारामार्फत कार्यवाही सुरू करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यामध्ये 5,92,000 अपार नोंदणी. विद्यार्थ्यांची शैक्षणिक कुंडली मिळणार आता एकाच क्लिकवरती. चिमणी अळीच्या प्रादुर्भावाने खरीप पिके धोक्यामध्ये. कुंडलसह भागामध्ये भुईमुग धोक्यामध्ये सापडलाय. शेतकरी चिंतातूर. ठराविक लोकांनाच मिळतोय लाभ. श्रावणामध्येच पिकांना पाणी देण्याची वेळ आलेली आहे. पलूस तालुक्यामध्ये 4-5 दिवसांपासून पावसाची पूर्ण उघडीप झालेली आहे. कडक उन्हामुळे भुईमुग, सोयाबीनसह इतर खरीप पिके कोमेजण्याचा धोका निर्माण. ऑगस्टमध्ये खरीपाच्या 61% पेरण्या पूर्ण. शिराळा तालुक्यातील चित्र. धूळवाफेऐवजी रोप लावण करण्याकडे शेतकऱ्यांचा ओढा. कर्जमाफीसाठी सरकारविरोधामध्ये एल्गार. माजी मंत्री रविकांत तुपकर यांच्याशी संतोष वाडेकर यांची चर्चा. सद्यस्थितीत खाद्यतेलाच्या दरामध्ये तेजी दिसून येत असून 4 रुपयांपासून ते 10 रुपयांपर्यंत वाढ झाली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत केवळ 55%च पाऊस, सरासरी पर्जन्यमान 581.7 मिलीमीटर, प्रत्यक्षामध्ये 321.0 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद. राज्यामधील मत्स्य उत्पादन वाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, मंत्री नितेश राणे म्हणाले. तलावातील गाळ काढण्यासाठी नियोजनबद्ध कृती कार्यक्रम तयार करण्याच्या सूचना. इथेनॉल धोरण महाराष्ट्राचे 121 कोटी लिटरचे उद्दिष्ट, पण 111 प्रकल्पांपुढे आव्हानांचा डोंगर. नांदेड जिल्ह्यामध्ये वार्षिक सरासरीच्या 45% पाऊस, सलग 3 दिवसाच्या पावसाने खरीप पिकांना जीवनदान मिळाले. 4 दिवस जिल्ह्याला येलो अलर्ट जारी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.